हवामान बदलाचा रब्बी पिकांवर परिणाम पाहायला मिळतोय. फेंगल चक्रीवादळामुळे ढगाळ वातावरण निर्माण झालंय. Tur, कापूस, गहू, हरभरा त्यामुळे आता धोक्यात आलेला आहे. अरबी समुद्रात आलेल्या फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव राज्यातील अनेक भागात दिसून येतोय. फेंगल चक्रीवादळाचे ढगाळ वातावरणात या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वातावरणातील बदलाचा रब्बी पिकांना मात्र मोठा फटका बसतोय. Dhule जिल्ह्यामध्ये Tur, कापूससह गहू, हरभरा ही रब्बी पिके आता धोक्यात सापडली आहेत. जिल्ह्यात थंडीचा प्रभाव कमी झाला असून तापमानाचा पारा 19 अंशांवरती पोहोचला आहे.
2-3 दिवसापासून आपल्याकडे आपल्या जिल्ह्यामध्ये हे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तो अरबी समुद्रामध्ये जे काही फनेल नावाचं जे काही चक्रीवादळ आले त्या वादळाचा इफेक्ट म्हणून अशा प्रकारचं जे काही ढगाळ वातावरण आहे, हे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु या ढगाळ वातावरणामुळे थोडाफार पिकांच्या फक्त जी पिकं ऑलरेडी अगोदरच त्यांची पेरणी झालेली आहे अशा पिकांवरती ते दीर्घकाळ जर टिकून राहिलं तर वाढीवरती परिणाम होण्याची शक्यता आहे. परंतु हे वातावरण ज्या दीर्घकाळ टिकणार नसल्यामुळे आपल्या पिकांच्या वाढीवरती गहू असेल, हरभरा असेल याच्यावरती कोणताही जास्त विपरीत परिणाम होणार नाही. शेतकरी बंधूंनी त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही.